नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचाच बालेकिल्ला, त्यामुळे भाजपने येथे स्वप्न बघू नये, शिंदे गटाचा भाजपला इशारा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा मतदारसंघ शिवसेनेकडे आहे, त्यामुळे यंदाही इथून शिवसेनेचाच उमेदवार म्हणजे आमचाच उमेदवार निवडणूक लढवेल. ही जागा भाजपला सोडण्याचा प्रश्नच येत नाही, असा इशारा शिंदे गटाचे नेते व राज्याचे कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे यांनी दिला आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी मंगळवारी छत्रपती संभाजीनगरात प्रसार सभा झाली, त्यामुळे यावेळी लोकसभेला हा मतदारसंघ भाजपकडे येणार असल्याच्या चर्चेवर जवळपास शिक्कामोर्तब झाले आहेत. याबाबत पालकमंत्री भुमरे यांना विचारले असता त्यांनी मात्र या शक्यतेचा स्पष्ट नकार दिला आहे. ते म्हणाले, यवतमाळ येथे नुकतीच पंतप्रधान मोदी यांची सभा घेतली, याचा अर्थ हा मतदारसंघ भाजपकडे गेला असे होत नाहीत. या ठिकाणी विद्यमान खासदार भावना गवळी ह्या आमच्या शिवसेनेच्या आहेत. आता तेथे शिवसेनेचाच उमेदवार लढेल. 2019मध्ये ज्या जागा शिवसेनेकडे होत्या तिथे यंदाही आमचाच उमेदवार लढणार, असा पुनरुच्चार भुमरे यांनी केला. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला तर मीही संभाजीनगरात लढण्यास तयार आहे, असे देखील ते म्हणाले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? जागा वाटपावरून शिंदे गटात आणि भाजपमध्ये रस्सीखेच होणार का, बघायला मिळणार का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.